ओम श्री मात्रे नमः. ललिता त्रिपुर सुंदरी या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आपल्या आयुष्यामध्ये प्रत्येक स्त्री पुरुषाला पैशांची गरज असते आणि जर आपल्याकडे चांगल्या रीतीने जर पैसा असेल किंवा पैसा येत असेल तर आपल्याला त्या ठिकाणी धर्मही व्यवस्थित सांभाळता येतो आणि प्रपंचही त्या ठिकाणी व्यवस्थित करता येतो. बघा, तर आपण पैसा येण्याकरिता खूप कष्ट करतोय, परंतु पैसा टिकत नाहीये. तर यासाठी आपण त्या ठिकाणी काय करावं हा उपाय मी तुम्हाला त्या ठिकाणी सांगणार आहे. बघा, प्रत्येक स्त्री पुरुषाने वैश्य वर्णाच्या कन्या यांचं पूजन करावं. 5 ते 6 वर्षाचा वैश्य वर्णाचा जर कन्या असेल त्यांचं पूजन त्या ठिकाणी करावं आणि संध्याकाळच्या वेळी बरोबर 7 वाजता आपल्या घराच्या उंबराच्या बाहेर शुद्ध गाईचा तुपाचा दिवा लावावा, जेणेकरून आपल्या घरामध्ये लक्ष्मीचं आगमन होईल आणि वैश्यवर्णाच्या कन्यांचं त्या ठिकाणी पूजन करावं. या उपायाने आपल्या जीवनामध्ये खूप असा त्या ठिकाणी बदल होईल, चांगला पैसा येईल, तो पैसा टिकेल आणि त्या ठिकाणी आपल्या आयुष्यामध्ये एक प्रकारची समृद्धी त्या ठिकाणी निर्माण होईल आणि जेणेकरून आपण तन मन धनाने उत्तम असं समृद्ध असू आणि आपला परमार्थ पण आणि संसार पण अत्यंत असा सुखाचा झाल्याशिवाय राहणार नाही. प्रत्येकाने या व्हिडिओची लिंक शेअर करा, कमेंट करा आणि लाईक करा. रामकृष्ण हरी, जगदंब.